नमस्कार, वंचित न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मेंढापूर, पंढरपूर तालुक्यातील अ, मेंढापूर ग्रामपंचायतमध्ये आहोत. गेल्या काही महिन्यापासून वंचित बहुजन आघाडीचे अ, सोलापूर जिल्ह्याचे अ, सोलापूर अ, सोलापूर जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीचे उपजिल्हाध्यक्ष राहुलजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मेंढापूर ते रोपळे या रस्त्याच्या दुरुस्ती आणि डांबरीकरणाची मागणी सातत्याने केली जात होते. त्याचं फळस्वरूप इथं काम सुरू झालेलं आहे, तर त्या संदर्भात त्यांच्याशी अ, चर्चा करूया.
जय भीम, जय शिवराय, जय मल्हार, जय महाराष्ट्र. मी वंचित बहुजन आघाडीचा सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष राहुल शिंदे. आम्ही वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष सर्वेसर्वा आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या आदेशानुसार सोलापूर जिल्ह्याचं काम पाहत आहोत. आम्ही आज बोसेपाटी ते पेनूर या रस्त्यावरती असणाऱ्या मेंढापूर या गावाच्या जवळ आम्ही उभे आहोत. बोसेपाटी ते पेनूर या रस्त्याच्या नवीन डांबरीकरणाचे काम पूर्ण करण्यासाठी आम्ही मागील तीन वर्षापासून सार्वजनिक बांधकाम उपविभाग करकंब यांच्याकडे मागणी करत आहोत. तर आमची मागणी या करकंबच्या अधिकाऱ्यांनी पूर्ण केली व कमीत कमी बोसेपाटी ते पेनूर या रस्त्याचं काम ऐंशी पंच्याऐंशी टक्के पूर्ण केलेलं आहे.
ह्या र या रस्त्याचं अ, किलो किती किलोमीटरचं काम हे सँक्शन झालेलं आहे?
तर
एस्टिमेट तुम्ही पाहिलेत का त्याचं?
हा एस्टिमेट पाहिलेला आहे आम्ही.
किती कि- किलो किती किलोमीटर सँक्शन झालेला आहे हा रस्ता?
बावीस ते तेवीस किलोमीटर.
बावीस ते तेवीस किलोमीटर. याच्यामध्ये रस्त्याची गुणवत्ता वगैरे त्याची काय, त्याच्याबद्दल काय तक्रार आहे का, का समाधानकारक काम होत आहे?
नाही, मागील काही काळापूर्वी त्यांनी जरा निकृष्ट दर्जाचं काम केलेलं होतं, तरी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मागणी केली की काम व्यवस्थित झालं पाहिजे.
बरोबर. या रस्त्यानंतर तुम्ही पुढील कोणत्या रस्त्यांच्या अ, मागणीसाठी आंदोलन करणार आहात?
आता सध्या तरी आमची अ, एक करकंबच्या सार्वजनिक बांधकाम उपविभागच्या अधिकाऱ्यांनी आमची मागणी पूर्ण केलेली आहे, तर त्यांचं हार्दिक अभिनंदन. आज अ, आम्ही बोसेपाटी ते पेनूर या रस्त्यावरती उभे आहोत. तर आजचा विषय आमचा असा आहे की आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सार्वजनिक बांधकाम उपविभाग करकंब यांच्या विरोधात परवा दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस रोजी विद्यार्थी प्रवासी बचाव आंदोलन पुकारलेलं होतं. परंतु या उपविभाग करकंबच्या अधिकाऱ्यांनी आमची मागणी पूर्ण केली व या रस्त्याचं काम कमीत कमी ऐंशी टक्के तर पूर्ण केलेलं आहे. यासाठी आम्ही परवाचे आंदोलन दिनांक अठ्ठावीसचे आंदोलन तात्पुरते स्थगित करत आहोत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून त्या अधिकाऱ्यांना एक सांगत आहोत की येत्या एक महिन्यात ते दीड महिन्यामध्ये हा रस्ता जर शंभर टक्के डांबरीकरण नाही झाला तर हेच आंदोलन आम्ही भव्य स्वरूपात व उग्र स्वरूपात करणार आहोत. तसेच इथून पुढे आम्ही या मेंढापूरचे नागरिक सर्वजण, आमचे राहुल पाटोळे आहेत, विकास झेंडे, पाटोळे नाना, तसेच आमचे हे नागणे बंधू आहेत, माऊली पाटील आहेत, हे माऊली पाटील आमचे बागायतदार आहेत.
माऊली पाटील.
आम्ही सर्वजण मिळून व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते असे सर्वजण मिळून मेंढापूर ते पकालपूर मार्गे पंढरपूर व मेंढापूर ते चिलायवाडी या रस्त्यासाठी, या रस्त्याचं नवीन डांबरीकरण करण्यासाठी मोठं उग्र स्वरूपाचं रस्ता रोको आंदोलन करणार आहोत.
ठीक आहे. त्या त्याचबरोबर गावातल्या अ, अ, गावातले जे काय अंतर्गत रस्ते आहेत त्याचाही प्रश्न आहे, या प्रश्नावरती पण आपण आवाज उठवणार आहात का?
हा आवाज आम्ही उठवणार आहे. आता कमीत कमी सत्तर टक्के भाग तरी या रस मेंढापूरमध्ये रस्ते चांगले आहेत, परंतु काही ठिकाणी रस्ते खराब आहेत, तर तो पण प्रस्ताव आम्ही सरपंच बी डी ओ साहेबांना आम्ही देणार आहोत.
ठीक आहे. अतिशय अ, मोलाची अशी इथं हे कामगिरी करत आहेत. वंचित बहुजन आघाडीकडून अ, वेळोवेळी रस्त्यांच्या मागणीसाठी आंदोलन केलं जातं आणि त्यांच्या आंदोलनाला यश येतं. त्याचंच एक अ, मूर्तिमंत उदाहरण आहे की आत्ता सध्या हे अ, भोसेपाटी ते पेनूर हा रस्ता सुरू आहे आणि त्या संदर्भात अ, राहुल शिंदे असतील किंवा त्यांचे क- कार्यकर्ते असतील यांच्याकडून वेळोवेळी प्रयत्न झाले, त्याच्यामुळे हा रस्ता कार्यरत झालेला आहे. त्याचबरोबर त्यांनी पुढील दुसऱ्या आणखी अ, रस्त्यांची मागणीसाठी आंदोलन करण्याचे आश्वासन दिलेले आहे. वंचित न्यूजसाठी मी सचिन बाबर, धन्यवाद.